हॅलो एव्हरीवन, नमस्कार. खूप दिवसांनी आपलं लाईव्ह आले. आज मोक्षदा एकादशी आहे. एक डिसेंबर महिना सुरू झालेला आहे आणि मोक्षदा एकादशी आहे आज. आणि दोन दिवसानंतर आपली गुरु दत्तांची दत्त जयंती आहे. तर कोणी कोणी सेवेला सुरुवात केली लवकर सांगा, आणि ज्यांनी पण सेवेला सुरुवात नसेल केली त्यांनी आजपासून करा किंवा तीन दिवसीय करा उद्यापासून, एक दोन तीन म्हणजे मंगळवार बुधवार गुरुवार असं तीन दिवस करा. कारण ही सेवा फक्त आहे ना, तुम्हाला वेळ जरी नाही ना मिळाला, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, ओम विष्णवे नमः, काहीही तुम्ही काहीतरी मंत्र म्हणा. साईबाबांचा मंत्र म्हणू शकता, गणगण गणात बोते म्हणू शकता, जो हवाय ना जसे सगळ्यांचे मंत्र तुम्हाला कुठलाही जो जमेल तो म्हणायचा. आज आहे मोक्षदा एकादशी. हिला ना काय म्हणतात, गीता जयंती असं पण म्हणतात. तर काय वर्षभरात सर्व एकादशी आहेत ना भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी असतात. भगवान विष्णू पण आज तुळशीला पाणी घालायचं नसतं, आज तुळशीला स्पर्श करायचा नसतो, आज तुळशीला फक्त पूजा करायची असते, कारण भगवान विष्णूंचा वास तुळशीमध्ये असतो. संध्याकाळी आठवणीने दिवा लावायचा. ॲक्च्युली आज आंघोळीच्या पाण्यामध्ये पण घ्यायचं होतं तुम्हाला तुळशीचं पान, पण ठीक आहे नसेल घेतलं तर, पण संध्याकाळी मात्र तुम्ही हे करायचं आहे, काय तुळशीची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भगवान श्रीकृष्णांना म्हणजे जर तुमच्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, भगवान श्रीकृष्णांची मूर्ती मूर्ती असेल तर त्याला आपल्याला दुधामध्ये ना केशरच्या दोन कांड्या टाकायच्या आणि त्यांना आपल्याला त्याचा अभिषेक करायचा आहे. एवढं सगळं तुम्हाला थोडीशी सेवा करायची आज मोक्षदा एकादशी निमित्त करायची आहे. काय जर आता बघा आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात भगवान विष्णूंची मूर्ती असेलच असं नाही ना, तर आपल्याला काय करायचं, भगवान श्रीकृष्णांना करायचा अभिषेक. अगोदर पाण्याने करायचा, मग दुधाने करायचा. त्यात ज्या दुधात किंवा पाण्यात आहे ना दोन केशरच्या कांड्या टाकायच्या आणि त्यांचा अभिषेक करायचा. आता माझे ना पूजा अगोदरच झाली आहे, मिस्टरांनी केले, तर मी संध्याकाळी करणार आहे ते, मी आता नाही करणार आहे. मग पिवळी फुलं वगैरे, आता फुलं आणायला गेलेत म्हणजे माझ्याकडे अजून फुलं व्हायला गेली नाहीत, पण आज दिवसभरात आपण वाहू शकतो. आजचं व्रत झालं, शक्य असेल तर व्रत करावं, नाही केलं तरी आपल्याला जसं जमेल तसं व्रत करणं पण काही इतकं म्हणजे कंपल्सरी नसतं, आपल्याला नाही जमलं तर नाही करायचं.
पण भगवान विष्णूंचे पूजन करायचे आहे, संकल्प करायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्ही कुठली पण प्रार्थना केली ना तर आजच्या दिवशी पूर्ण होते. मनापासून त्यांचं सहस्त्रनामावली तुम्हाला माहिती आहे का, ती करायची. आज आपला संध्याकाळी सहा वाजता मी आपल्या चॅनलवरती सहस्त्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची सहस्त्रनामावली मी म्हणजे एक हजार नावं अपलोड होईल आज संध्याकाळी मोक्षदा एकादशी निमित्त. ते आपल्याला दत्तगुरु जयंतीपर्यंत ऐकायचं आहे रेग्युलरली. तीन दिवस तरी करा, तुम्हाला प्रचिती येणारच. भगवान दत्तगुरूंच्या मंदिरात किंवा आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात एक नारळ आणि खडीसाखर व्हायची आहे. तो नारळ हातात घ्यायचा, दोन्ही हातात ओंजळीमध्ये आपल्या, त्याच्यावर खडीसाखरेची पुडी ठेवायची. जी पण इच्छा आहे ना, बघा आपली इच्छा, आपल्याला जे काय हवं ते देवाला माहिती. असं आहे का की देव त्याच्यापासून परिचित नाही आहे? त्याला माहिती असतं की आपल्याला काय दुःख चालू आहे. पण आपलं दुःख इतरांना सांगण्यापेक्षा देवाला सांगायचं आहे की हे देवा, माझ्या आयुष्यात, माझ्या लाईफमध्ये ह्या ह्या गोष्टी चालू आहेत, तर ह्याच्यापासून मला मुक्ती दे, असं सांगायचं आहे. आणि तो नारळ वाहताना जेव्हा तुम्ही केंद्रात वगैरे नारळ वाहणार आहात तेव्हा डोळे बंद करून दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये तो नारळ आणि खडीसाखर घेऊन तो तुमची इच्छा बोलून तो तिथे व्हायचा आहे. मग औदुंबरचं झाड असेल तर तिथे वाहणे, तर स्वामी म्हणजे बघा प्रत्येक केंद्रामध्ये वगैरे नाही वाहू दिला ना आतमध्ये, तर औदुंबरच्या झाडाच्या तिथे व्हायला तर चालेल किंवा स्वामींच्या चरणाजवळ व्हायला तर चालेल. जशी आता तुमच्या तिथे कशी आहे उपलब्धता मला माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते काय काय केंद्रामध्ये आत पण जाऊ देत नाहीत असं होतं. म्हणजे स्वामींच्या फोटोपर्यंत किंवा मूर्तीपर्यंत जाऊ देत नाहीत. मग तुम्हाला जिथे शक्य असेल ना तिथे व्हायचं आहे मंदिरामध्ये, केंद्रामध्ये एक नारळ आणि खडीसाखर. आणि ह्याचा जो मी तुम्हाला अभिषेक सांगितला ना, केशराच्या दोन किंवा चार का काड्या घ्या, दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये टाका, मोस्टली दुधामध्ये टाका, आणि त्याचा भगवान श्रीकृष्णांना किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंना किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला संकल्प करायचा आहे, त्यांना बोलायचं आहे तुमची इच्छा जी आहे, आणि मग तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. मग वस्त्र, गंध, वस्त्र वगैरे असेल तर करा. आणि तुळशीची पाने फुले व्हायचे, पण तुळशीचं पण आज तोडायचं नाही आहे. आपण जिथून फुलं आणतो ना त्यांच्याकडे आपल्याला तुळशीची पानं मिळतात, ती व्हायची आहेत. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. भगवान विष्णूंची आरती करायची आहे. भगवान सहस्त्रनाम म्हणजे शंभर हजार नावं त्यांची घ्यायची आहेत. चुकून शंभर बोलले, हजार नावं घ्यायची आहेत. सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. यथाशक्ती दान करायचं आहे. आता दान म्हणजे काय, लाख करतो का आपण? नाही. जेवढं जमेल तेवढं करा. एखाद्याला अन्नदान करा, एखाद्याला थोडे पैसे द्या किंवा छोट काही पण द्या, पण चांगलं दान करा. सहस्त्रनाम आठवणीने पठण करायचंच आहे. जर तुम्हाला येत नसेल ना, येईल संध्याकाळी सहा वाजता व्हिडिओ, पण कुठला पण तुम्हाला जो आवडतो ना तो यूट्यूबवरती लावायचा आणि त्याच्यासोबत आपण पण म्हणायचं. घरात बघा तुम्हाला म्हणाल की आमचं ऑफिस आहे, आम्हाला काम आहे, आम्हाला वेळ नाही. अरे वेळ नाही आहे, पण येता जाता बसमध्ये किंवा ट्रॅव्हल ट्रॅव्हल करताना किंवा घरात महिला असतील तर किचनमध्ये, दादा असतील ट्रॅव्हलिंग करता, मग कानामध्ये लावा ना. तुमच्याकडे असे पण असतातच इयरफोन्स, कॉर्ड्स असतात ना, कानामध्ये सहस्त्रनामावली लावा किंवा एखादा मंत्र लावा किंवा जाप लावा आणि तो ऐकत ऐकत ट्रॅव्हलिंग करा. ड्राईव्ह करत असेल तर ऐकत ऐकत ड्राईव्ह करा. आज आहे ना ॲक्च्युली कांदा लसूण हे खायचं नसतं, फलाहार वगैरे कराय म्हणजे उपवास असो किंवा नसो कांदा लसूण नसतो खायचं, कारण ते तामसिक असतं ना, उग्र असतं ना, ते म्हणून खायचं नसतं. तर जेवढं जमेल तेवढं करा, म्हणजे खूपच अगदी पाळायचं तर जेव्हा तुम्ही टिफिन घेऊन गेला आहात आणि टिफिनमध्ये समजा कांदा घालून भाजी केली तर तो खा, म्हणजे असं वाईट नका वाटू घेऊ की अरे आपण तर आज खायचं नाही तर आणले. प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट पाळूच शकतो असं नाही आहे, पण जेवढं जमेल तेवढं करायचं आहे. आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं करायचं आहे. आपल्याला तर होतोच, पण आपल्या मुलाबाळांना त्याचा खूप लाभ होतो. ह्याच्यावरती विश्वास ठेवा, ही अंधश्रद्धा नाही आहे. आई वडील जे करतात ते आपल्या मुलांपर्यंत जातं आणि आपल्या नातवंडा पतंडपर्यंत जातं. तर त्याच्यासाठी तुम्हाला थोड्याफार तरी सेवा करायच्या, अगदीच त्याच्यातून बाहेर येऊ नका. आधुनिक जग आधुनिक जग म्हणून आजकाल वि सायन्स विज्ञानसुद्धा ह्या भक्तीचा हा थोडासा तर हा घेतोच, म्हणजे मदत थोडं तर ती लोक पण विश्वास, लोकांचा सुद्धा देवावरती विश्वास. तर आपण तर काय मग आपल्या करायचंच आहे ते सगळं जेवढं जमतं ना तेवढं करा. आज तुळशीला पाणी घालायचं नाही, तुळशीचं रोप तोड सॉरी पान तोडायचं नाही आहे. ॲक्च्युली स्पर्श पण नसतो करायचा, पण पूजा करताना समजा हळदी कुंकू वाहताय तर तुम्ही ते करू शकता. म्हणजे थोडासा स्पर्श झाला तर तुमचा तो अनावधानाने होतो, तर एखाद्या पानाला किंवा फांदीला स्पर्श झाला तर काहीही प्रॉब्लेम नाही, वाईट वाटून घेऊ नका. आता एक बेस्ट उपाय सांगते, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि प्रत्येक एकादशीला करायचं बरं का हे. आज तर मोक्षदा एकादशी आहे, मार्गशीर्ष महिन्यातली एकदम बेस्ट, एकदम पवित्र असतो हा महिना. तर ह्या एकादशीला जर आजपासून सुरुवात, आज जर पहिल्यांदाच व्हिडिओ ऐकत असाल किंवा तुम्हाला माहिती हा एक रुपयाचा उपाय, तर आजपासून सुरुवात करा आणि प्रत्येक एकादशीला हे करायचंच आहे. एक रुपयाचं नाणं घ्यायचं आणि तुळशीमध्ये ठेवायचं. आता तुम्हाला असं उघड्यावर नसतं ठेवायचं तर ते एखादं फूल वगैरे हवा, म्हणजे कोणी विचारणार नाही, कोणाला सांगत नाही बसायचं की आम्ही हे नाणं का वाहिलंय. तर मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही हे फक्त तुम्ही कोणाला तरी सांगू काय शकता की हा बाबा मी वाहते, मी असं करते, असं नाही सांगायचं की तुम्ही फक्त त्यांना उपाय सांगायचं की असं असं कर, चांगलं असतं. असं जर तुमची खूप क्लोज फ्रेंड असेल, तिला काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही एवढं सांगू शकता.
की असं कर, हे हे खूप चांगलं असतं, तर तू एक रुपयाचं नाणं तुळशीमध्ये ठेवायचं, आज ठेवायचं, हळदी व्हायचं, नमस्कार करायचा, उदबत्ती दिवा लावायचा, संध्याकाळी तुपाचा दिवा लावायला विसरू नका. आणि उद्या जेव्हा तुम्ही ते नाणं घेणार आहात ना, तुळशी माताला, भगवान विष्णूंना नमस्कार करा, त्यांची थोडीशी म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं थोडंसं पूजा वगैरे करताना म्हणा. आणि तो त्याचं रुपयाचं नाणं आहे ना ते आपल्या पर्समध्ये नाही तर तिजोरीमध्ये ठेवा. आणि तो तसंच दर एकादशीला ते ठेवायचे, ते खर्च नाही करायचा. आणि मग त्याची उदबत्ती कधी साठले ना जास्त, उदबत्ती, धूप, कापूर असा आणा आणि ते देवासाठीच वापरा. असं जसं जसं नाणे वाढतील ना तसं तसं आपल्याला आपल्या म्हणजे तिजोरीमध्ये थोडीशी बरकत यायला लागते, भर व्हायला लागते. विश्वासाने केलं तर होतं. कुठलीही गोष्ट आहे ना विश्वासाने करायची, नाहीतर काहीच होत नाही मग आपलं. ही मोक्षदा एकादशी आहे ना मोक्ष देणार असते. जेवढी जमेल तेवढी भगवान विष्णूंची पूजा करा, आराधना करा. भगवान श्रीकृष्ण यांनी पद्मपुराणात सांगितलं होतं बघा की मोक्षदा एकादशीच्या दिवशी कुणी भगवान विष्णूंची म्हणजे भगवान विष्णूंना तुळशीच्या मंजिरा व्हायच्या, तुळशीचे पान व्हायचं, धूपदीप ओवाळून अर्पण करून मनोभावे पूजा करायची, तर आपल्या सर्व पापांचा नाश होणार. कुठलं पण कधीतरी बघा ना, मनुष्य आहे म्हणजे आपल्या हातातून पण थोडीफार तरी पाप होतातच. कधी मच्छर वगैरे असलं पण आपण मारतो ना, मुंग्या, मच्छर, झुरळ काय पण असतं, होतच आपल्या हातातून पाप. कोणी जे म्हणजे नॉनव्हेज खातात त्यांच्याकडून तर होतच होतं, जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते. तर मग ह्या एकादशीला आपण बघा ना, ते तर आपण नाही सोडू शकत ना, मग असं करायचं की ज्याच्यातून आपल्याला थोडी मुक्ती मिळेल. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. तुम्हाला हे आज आहे, तुम्हाला जर पूजा करता आले, एक मिनिट, हां सॉरी, व्रतकथा ऐकायची आहे एकादशीची. तुम्ही कुठे पण ऐकू शकता, यूट्यूबवर ऐकू शकता, परत तुम्हाला ह्याच्यावरती म्हणू शकता, गुगलवरती त्याची माहिती घेऊ शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आठवणीने म्हणा आणि तुम्हाला तो जो उपाय सांगितला ना मी एक रुपयाचा, तोही नक्की करा. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी करून तुम्ही आजची मोक्षदा एकादशी साजरी करू शकता. बाहेर दिवा लावा संध्याकाळी तुपाचा, तुपाचा लावला तर बेस्ट आहे. अगदीच तुपाचा नसेल जमत, नसेल अगदीच जमला तर तुम्ही तेलाचाही दिवा कुठे लावणार आहे, बाहेर एक लावायचा पितरांसाठी लावा आणि एक तुळशी मातेजवळ लावा तुपाचा दिवा.
चला सात पुन्हा एकदा संध्याकाळी आपण लाईव्हमध्ये भेटूया. तोपर्यंत ज्याने ज्याने लाईव्ह जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णूंची सह म्हणजे एक हजार नावांचा मन व्हिडिओ येईल सहा वाजून सात मिनिटांनी. सगळ्यांना bye bye, thank you so much, bye.